मतदारसंघामध्ये सर्वात मोठ्या समस्या कोणत्या आहेत?
सगळे एकही समस्या अशी नाही की काम झालं, एकही काम झालं नाही. सडक पहा, पांदण रस्ते पहा, कोणती सम पीक यो- ते पेराचा कोणी प्रश्न उचलत नाही, पीक पेराचा प्रश्न उचलत नाही, सरकारी योजनेचा कोणताच लाभ मिळत नाही इथं.
बरं, तुम्ही नवीन चेहरा म्हणून कोणाला पाहू इच्छिता, अमित दादा की नकुल दादा?
नकुल दादा.
बरं, भावी आमदाराकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
असं वाटते की त्या ना सगळंच अं, हे करून द्या. शंभर टक्के तर होतच नाही, पण कमीत कमी साठ टक्के तरी या भागाचा विकास झाला पाहिजे.
हे तुमच्या ज्या अपेक्षा आहेत ह्या कोण पूर्ण करू शकतो?
आता ज्या आम्ही निवडून देऊ त्याला त्यानं करायला पाहिजे, त्यालाच म्हणणार आहो आम्ही.
रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये सर्वात मोठी समस्या कोणती?
अहो, आम्हाला शेतात जायला महिना झाले रस्ते नाही. कामं रस्ते चालू झालेले कामं बंद करणारे लोक आमच्या इकडं. अहो, कामं करणारे लोक पाहिजे.
बरं, कामं करणाऱ्या लोकांमध्ये
पिढी चालले तरी कामाचा पत्ताच नाही. अहो, असं कसं आमचं कसं झालं, ओळखीचं कुत्रं तोंड चाटते तशी गोष्ट झाली आमची. आता काहीतरी कामं करायला पाहिजे ना. अहो, तुम्हाला आम्ही निवडून दिलं, आमच्या फायद्यासाठी दिलं ना, तुम्ही त्याचा काही विचारच नाही करायला लागले. अहो, शेतात जायला रस्ते नाही, एक एक महिना झाला रस्ते वावरात जायचं कामच नाही. रस्ते चालू झालेले बंद केले. म्हणजे काहीतरी विचार करणारा माणूस लागेल ना, असा नेता पाहिजे. अहो, पिढ्यान पिढी चालली, आमचा नेता तोच, काम करायचा पत्ता नाही. काहीतरी काम पाहिजे. आता आमच्या गावात या रस्ते का पाहिला असाल तुम्ही रस्ता या उतारावर येतानी, तर काहीतरी विकास करणारा माणूस पाहिजे.
नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता, अमित दादा की नकुल दादा?
आता आम्ही तर नवीन देणारच आहोत. आता आमच्या मनात देऊ कोणता द्यायचा ते, तर ज्याला समाधान वाटेल ते देऊ.
रिसोड मालेगाव मतदारसंघामध्ये आमदाराकडून झालेल्या कामगिरीवर आपण समाधानी आहात का?
नाही.
का बरं?
कारण विकास कामच झाले नाहीत आमच्या मतदारसंघ आमच्या गावामध्येही नाही आणि आमच्या मतदारसंघामध्येही नाहीत.
बरं, अं, तुमच्या गावामधील सर्वात महत्त्वाची समस्या कोणत्या?
आमच्या गावामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे जो रोड झाला आत्ता, हे रोडमध्ये काहीही तथ्य नाही आणि पूर्ण रोड बोगस झालेला आहे. आम्ही प दहा वर्षापासून रोडची मागणी होती, ते यावर्षी झाला, पण त्याच्यामध्ये पूर्ण म्हणजे काहीच कामाचा रोड नाही असा तुम्ही पाहू शकता जाऊन रोड.
अजून कोणत्या मोठ्या समस्या आहेत तुमच्या?
काय नाही, आमच्या इथून मोठी पेनगंगा नदी गेलेली आहे. आम्हाला कोल्हापुरी बंधारा आवश्यक आहे, पण तो पंधरा वर्षापासून निस्ता होऊन राहिला होऊन राहिला आजपर्यंत तो झाला नाही आणि आम्हाला शेतकऱ्यांना त्याची अत्यंत आवश्यकता आहे कोल्हापुरी बंधाऱ्याची.
बरं, युवा चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पसंती द्याल, अमित दादा की नकुल दादा?
नकुलदादा देशमुख.
बरं, नकुलदादा देशमुख का?
त्यांनी ज्या जेव्हापासून त्यांनी भाजप प्रवेश केला तेव्हापासून त्यांनी भरपूर विकासाचे कामं आणि भरपूर निधी खेचून आणण्याचा प्रयत्न केला आणि भरपूर विकास का विकास कामे मार्गी लागले. त्याच्यामध्ये रोड असतील, मंगल कार्यालय असतील, त्याच्यामध्ये छोटे छोटे रस्ते असतील, हे जल जन जलजीवन मिशन अंतर्गत जे आमच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत अमोल भाऊ भुतेकर यांच्या माध्यमातून आमच्या सर्कलमध्ये चांगलाच विकास त्यांच्या माध्यमातून झालेला आहे.
रिसोड मालेगावमध्ये सर्वात मोठ्या समस्या कोणत्या आहेत?
ह्या अ, रोडच्या समस्या.
आता तुम्ही बस बस स्टँड इथे आले गावामध्ये, तुम्ही पाहिलाच आहे रोड किती सुधारणा आले. आता जाताना आता हा रोड पहा तर तो तुम्हाला समजेल की यांचे किती सुधारणा आहेत. आता तुम्हाला समजते सर.
बरं, नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला पाहू इच्छिता, अमित दादा की नकुल दादा?
नकुल दादा. हो.
नवीन चेहरा म्हणून तुम्ही कोणाला संधी द्याल, नकुल दादा की अमित दादा?
नकुल नकुलदादा देशमुख.
बरं, नकुल दादा देशमुख का?
त्यांनी कारण त्यांनी ज्यावेळेस समजा भाजपामध्ये प्रवेश केला त्यापासून बरेच काही का कामं केले. आमच्या गावात बी दोन तीन रोड दिले आणि तालुक्यात बी म्हणजे दोन्ही मतदार पूर्ण मतदारसंघात बी त्यांनी चांगलेच कामं केले.
बरं, तुमचा मतदारसंघाचं नाव काय?
रिसोड मालेगाव.
गावचं नाव काय तुमचं?
माझ्या गावाचं नाव पेनबोरी.
पेनबोरीसाठी नकुल दादांनी काय काय केलेलं आहे?
नकुलदादांनी पेनबोरीसाठी एक सिमेंट रोड दिला दहा लाखाचा, जो समजा खूप वर्षापासून ते त्या रस्त्यानं चिखल वगैरे होता म म मंदिराकडे जाण्यासाठी. त्यांनी आल्या आल्या प पहिले आम आमच्या गावाला दहा लाखाचा रोड दिला.